नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आजपासून नवरात्रीला सुरुवात होणार. सकाळी छानपैकी सगळं आवरून आधी बाहेर येऊन निसर्गाचं दर्शन घेतलं, सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं, नमस्कार केला. आज नवरात्रीचा पहिला दिवस, उत्साहाने कामाला लागले. आधी अंगणात येऊन छानपैकी छोटी रांगोळी काढली. नवरात्र हा देवी दुर्गेला समर्पित असलेला सण, ज्यामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तींचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूप मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि शक्त संप्रदायी लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता आदिमाया जगदंबा म्हणून गौरविले. देवींची उग्र सौम्य अशी 2 रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवींच्या सौम्य रूपांची नावं असून दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवींची उग्र रूपं आहेत. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी देवींची 9 रूपं आहेत. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्यात सांगितले आहे की देवी महात्म्य हे भक्तिपूर्वक ऐकल्यास किंवा या काळात त्याचा पाठ केल्यास सकारात्मक ऊर्जा आपल्याला आणि आपल्या घरातील सगळ्या सदस्यांना मिळते, आपली भरभराट होते. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काळ आहे, त्यामुळे नवीन शक्ती, उत्साह, उमेद निर्माण होते. याचा प्रभाव आपल्या आरोग्यावर, व्यवहारावर होतो. या काळात आपण उपवास करतो, उपासना करतो, श्रद्धेने भक्तिभावाने आपल्या कुलदेवतेची पूजा करतो. यामुळे सकारात्मकता आपल्यामध्ये आणि आपल्या विचारांमध्ये येते, आपण आनंदी होतो. त्यामुळेच नवरात्र हा शारीरिक आणि आत्मिक शुद्धतेचा काळ मानला जातो. या दिवसात भजनं, श्रीसुक्ताचं पठण, तसंच गरबा नृत्य, 9 दिवसांचे 9 रंग याने परिपूर्ण हा सगळा आनंदी असा हा काळ आहे आणि तो आपण सगळ्याजणी आनंदाने उत्साहाने हा काळ साजरा करत असतो. देवीची आराधना करताना या दिवसात आपण कुमारिकेचे पूजन करतो, सप्तशतीचे पाठ करतो, कुंकुमार्चन करतो, तसंच ललिता सहस्रनामाचा पाठ केला जातो, श्रीसुक्ताचा पाठ केला जातो आणि षोडशोपचारे देवीची छान सगळी पूजा केली जाते. माझ्या सासरी घट बसतात, माझी जाऊ अश्विनी आणि सासूबाई सगळं दोघीजणी मिळून सगळं करतात. सासूबाईंनी शिकवल्याप्रमाणे इकडेसुद्धा मी देवघरातले सगळे देव भस्म आणि चिंच लावून सकाळी स्वच्छ केले. त्यानंतर अखंड इथे 9 दिवस दिवा लावते आणि 9 दिवसाचे उपवाससुद्धा करते. देवाचे देवघर तसंच सगळं घर रात्री छानपैकी सगळं आवरून ठेवलेलं होतं. देवाची सगळी भांडी घासून स्वच्छ केली, अंगणातली फुलं तोडून आणली, नंतर मागच्या अंगणात लावलेले शेवंतीची जी फुलं होती तीसुद्धा छान बहरलेली आहेत, तीसुद्धा तोडून आणली. त्यानंतर कुंकवाचे करंडे स्वच्छ पुसून त्यामध्ये हळदी कुंकू काढलं, सगळ्या दिव्यांमध्ये वाती घालून त्यामध्ये तेल टाकलं, प्रसाद केला आणि देवीला हार केला. सगळी ही छोटी छोटी कामं करून ठेवली. त्यानंतर शांततेत बसून मनोभावे देवीची पूजा केली, देवांची पूजा केली आणि सगळ्या देवांना नैवेद्य दाखवला. नंतर आरती केली, देवी महात्म्य वाचलं, 16 वेळा श्रीसूक्त म्हटलं, नित्यसेवेचं सगळं वाचन केलं. हे करेपर्यंत दुपार झाली. दुपारी त्यानंतर भगर केली आणि फराळाचं केलं, थोडासा आराम केला. संध्याकाळी 6 वाजता मैत्रीण शिरीषा हिच्याकडे ललिता सहस्त्रनामाचा पाठ होता, तिकडे जायचं होतं, त्यामुळे छानपैकी आवरून तिकडे गेले. तिकडे सगळ्यांनी मिळून ललिता सहस्त्रनाम म्हटलं. त्यानंतर तिकडे आरती केली आणि प्रसाद घेतला. निघताना तिने सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, भेटवस्तू दिली आणि रात्री घरी परतले. अशा प्रकारे आज पहिला दिवस नवरात्रीचा साजरा केलेला आहे. तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.